हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज आपण एक हे करतोय, म्हणजे मी जो विषय घेतला आहे तो सगळ्यांच्या आयुष्यात कधी नाही कधीतरी येतोच. आणि म्हणजे जसं गुरुदेवांनी सांगितलं आहे, प्रत्येक 30 वर्षांनी प्रत्येकाच्या आयुष्यात येतो असा हा विषय आहे, म्हणजे साडेसाती. साडेसाती प्रत्येक माणसाला साडेसाती ही भोगावीच लागते. ज्याचं जसं कर्म असेल त्याप्रमाणे त्याला फळ मिळतं. आणि प्रत्येक 30 वर्षांनी प्रत्येकाच्या आयुष्यात म्हणजे साडेसाती येते. कारण जे आपले ग्रह आहेत, 12 ग्रह, तर प्रत्येक राशीला ज्या राशी आहेत आपल्या 12, तर त्या प्रत्येक राशीला हा शनी हा 2.5 वर्ष असतो. त्यामुळे एका राशीतनं एवढ्या पुढच्या 11 राशी अडीच अडीच वर्षाच्या पार करून परत त्याच राशीला यायला साधारण 30 वर्षाचा काळ लागतो. तर त्यामुळे साधारण 30 वर्षानंतर आपल्याला साडेसाती येते. बघा, आधी आपल्याला कोणाला माहीत नसेल किंवा आपल्याला कल्पना नसेल, पण सद्गुरूंनी जे सांगितले ते मी तुम्हाला आता सांगते की 30 वर्षामध्ये तुम्ही जे काही चांगले वागाल, चांगलं कर्म कराल, त्याचं फळ किंवा जर तुम्ही वाईट कामं केली तर त्याचा त्रास तुम्हाला साडेसातीमध्ये भोगावा लागतो. आता साडेसाती आली की लोक मग लगेचच जागे होतात, कारण मग एवढा त्रास सुरू व्हायला सुरुवात होते की मग लोकांना कळत नाही की आता काय करावं. कोणाचं आजारपण येतं, म्हणजे जरी तुम्ही निरोगी असाल, काहीही तुम्हाला झालं नसेल तरी अचानक उद्भवतं आजारपण, कुठेतरी आपण पडतो, काहीतरी होतं, किंवा तुमचा जर काही बिझनेस असेल तर त्या बिझनेसमध्ये तुम्हाला खूप प्रॉब्लेम येतात, किंवा तुमचं जर काही तुम्ही जॉब करत असाल त्या जॉबमध्ये खूप कटकटी वाढतात, खूप म्हणजे खूप त्रास व्हायला लागतो की इतका माणूस हैराण होऊन जातो. आणि मग माणूस ज्योतिषाकडे धावायला सुरुवात होते किंवा हे असं का होते म्हणून समजत नाही त्यांना. बरेच जणांना आजकाल कसं यूट्यूबवर प्रत्येक राशीचं भविष्य सांगतात, त्याच्यामध्ये माहीत असतं की साडेसाती म्हणजे प्रत्येक राशीला कोणत्या कोणत्या राशीला साडेसाती सुरू होणार आहे हे आधीच कळतं. त्यामुळे लोकांना आजकाल माहीत असतं साडेसाती सुरू झाली आहे. पण साडेसातीमध्ये पूर्ण जे 7.5 वर्ष असतं तेवढा काही त्रास होत नाही. शनीचा हे एक 2.5 वर्षाचाच हा काळ असतो, तो 2.5 वर्षाचा काळ तुम्हाला त्रासदायक ठरतो. आणि हे आता जे मी काही सांगते किंवा हे जे मी बोलते हे माझं बोलणं म्हणजे मी सांगते हे मी गुरुवाणीमध्ये वाचल्यामुळे मला माहिती आहे. हे माझे विचार नाही, हे गुरुदेवांचे विचार आहेत. आणि ह्याच्यात खरं काय आणि खोटं काय, कारण सद्गुरू म्हणतात की आजकाल अध्यात्मात असं चांगलं सांगणारी किंवा योग्य ते सांगणारे लोक राहिले नाही आहेत, दिशाभूल करणारे लोक जास्त आहेत. आणि अशाने काय होतं, माणूस त्रासतो, माणसाला कळत नाही की कुठे जावं, काय करावं. अशा वेळेला त्रासलेला माणूस म्हणजे जो समोरचा सांगतो माणूस ते तो करतो. मग अशा वेळेला तुम्ही ज्योतिषांकडे गेलात किंवा काही असं पूजापाठ करणारे असतात त्यांच्याकडे गेलात तर ते सांगतात की बघा तुम्हाला साडेसातीचा काळ आहे, खूप कठीण आहे, तुमच्या आयुष्यात खूप हे हे काहीतरी होणार आहे, तर तुम्हाला ही ही शांती केली पाहिजे किंवा हा तुम्ही हे केलात, यज्ञ केलात किंवा हे केलात तर तुम्हाला शांती मिळेल. असं काहीही होत नाही. हे तुम्ही जे 30 वर्षात म्हणजे आता एकदा साडेसाती आली आपल्याला की त्याच्यानंतर ती साडेसाती संपल्यावर पुढचा 30 वर्षाचा काळ जो असतो त्यावेळेला येत नाही, कारण प्रत्येक राशीत 2.5 वर्ष असतो शनी. तर म्हणजे 12 राशी आहेत, तर 12 राशी फिरताना त्याला परत आपल्याजवळ येईपर्यंत 30 वर्षाचा काळ लागतो. त्या 30 वर्षात तुम्ही काय चांगलं काम केलं आहे, तुम्ही काय कसे वागलाय, जे काही आहे ते न्याय देणारी ही देवता आहे, तर त्याचा न्याय तुम्हाला साडेसातीच्या काळात मिळतो. त्यामुळे त्यावेळेला त्रासून जाण्यापेक्षा आधीच तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करा आणि आपलं जीवन म्हणजे चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, भगवंतावर श्रद्धा ठेवा आणि नामस्मरण करत राहा. बघा तुम्हाला पुढच्या जर म्हणजे आता कोणाची होऊन गेली असेल तर त्यांनी हे करू शकता तुम्ही, म्हणजे पुढची जर तुमची काही साडेसाती ज्या वेळेला येईल त्यावेळेला तुमचं कर्म चांगलं असेल तर साडेसातीचा त्रास होत नाही. तर ह्याच्यामध्ये आता गुरुदेव काय म्हणतायत हे बघूया, म्हणजे ते मी तुम्हाला सांगते. तर गुरुदेव काय म्हणतात, भगवंतानी सृष्टी निर्माण करून तिचे नियंत्रण नियतीकडे देऊन टाकले आहे. आता त्या नियतीच्या कार्यातील एक भाग म्हणून रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे ग्रह नियंत्रित हे कार्य नियंत्रित करत असतात. आता प्रत्येक राशीला, प्रत्येक व्यक्तीला 30 वर्षानंतर एकदा साडेसाती ही येते आणि त्याचे कारण शनी हा प्रत्येक राशीत 2.5 वर्ष राहतो. मागील 30 वर्षात आपल्या जीवनामध्ये ज्या प्रकारची कामे आपण केलेली असतील त्याचं फळ शनी महाराज देतात किंवा शनी महाराज त्याचा न्याय करतात, देतात. साडेसाती चालू असताना शांततेने घेतले तर काही त्रास होणार नाही, परंतु प्रसंगच असे विचित्र व निरनिराळे येतात की सामान्य माणूस शांत राहू शकत नाही. साडेसातीचं शासन जी व्यक्ती भोगत असेल त्या व्यक्तीला त्रास कमी व्हावा म्हणून कोणी मदत करू लागल्यास म्हणजे मदत करायला गेल्यास त्या मध्यस्थ व्यक्तीलाही शासन होते. कारण हे प्रत्येकाच्या कर्माचं किंवा गेल्या म्हणजे मागच्या 30 वर्षात तुम्ही केलेली जी कामं असतात त्याचं तुम्हाला शासन असतं. आणि ह्या जे तुम्हाला त्रास होतो त्या त्रासामध्ये जर कोणी व्यक्ती, बाहेरची व्यक्ती जर येऊन मदत करायला लागली तर त्या व्यक्तीलाही ते शासन भोगावं लागतं.
आता हे असं सांगणारे लोक कमी आहेत, म्हणजे सद्गुरूच हे सांगू शकतात, हे असं सगळेजण सांगू शकत नाहीत. म्हणून मला असं वाटतं की हे जे ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोचवावं. ज्याला पटेल त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटणार त्यांनी सोडून द्या. शासन होतं. सर्वसामान्य माणसे जी सरळ मार्गाने धर्माचे आचरण करीत आहेत त्यांना त्रास कमी होतो, परंतु काही लोक खून, मारामारी, अनितीने वागणारे असतात, आणि या मार्गाने जाणारे असतात, त्यांच्यासाठी ही सुप्रीम कोर्ट योजना आहे. सर्वसामान्य व्यक्तीला त्या काळात खर्च जास्त होईल, मानसिक क्लेश वाढण्याचे प्रसंग येतील, मन अस्वस्थ होईल व मन बेचैन पण होतं. म्हणजे काही कारण नसताना मन अस्वस्थ होतं, बेचैन होतं, कळत नाही की हे असं का होतंय. म्हणजे अचानक जर आजारी पडलं घरामध्ये किंवा अचानक तुमचा पैसा खूप खर्च झाला किंवा अचानक तुमचा पैसा अगदी कशात तरी तुम्ही बुडालात, म्हणजे पैसे बुडाले, तर तुम्हाला त्याचा त्रास होतो ना. हे कळत नाही असं का होतंय ते. पण हे सगळं तुमच्या गेल्या 30 वर्षात तुम्ही जे कर्म केलेलं असतं त्याचं तुम्हाला न्याय हा साडेसातीमध्ये मिळतो. शनीला न्यायदेवता म्हणतात. त्याच्या न्यायापुढे कोणाचे काही चालत नाही. स्वतः देव देखील त्याच्या न्यायालयात हस्तक्षेप करीत नाही. सर्व काही सूचना असेल, शरीर चांगले असतील, सर्व काही सुबत्ता असेल, शरीर चांगले असेल, जर साडेसातीचा काळ आला असेल तर व्यक्तीला असा रोग लागतो की डॉक्टरही गोंधळात पडतात, उपाय सापडत नाही. साडेसाती संपली की तो रोग आपोआप बरा व्हायला लागतो. म्हणजे त्यामुळे ती व्यक्ती पण गोंधळात पडते, तिला काही समजत नाही, बराच पैसा खर्च होतो आणि अशा वेळेला मग माणसं ताळ्यावर येतात आणि मग ते देवाला मानू लागतात किंवा देवाची त्यांना आठवण होते. म्हणजे भले भले लोक जे देवाला मानत नाहीत की देव म्हणजे देव काय, देव नाही आहे, काही जगात देवच नाही आहे वगैरे असे म्हणणारे लोक आहेत, ते सुद्धा त्यावेळेला मग देवाला मानायला लागतात. कारण देव काय स्वतः काय देवालाच काय असं काही हे नाही आहे की हा आवडीचा आहे तो नावडीचा आहे, असं काही नाही आहे. सगळे सारखेच असतात देवाला. आपण लेकरं आहोत ना देवांची, त्यामुळे आई कशी सगळ्या लेकरांवर सारखंच प्रेम करते, तसंच देव पण आपल्यावर हे करतो. पण तुम्ही जर चुकलात तर तुम्हाला शिक्षाही होणारच असते. आता शनी ही न्यायप्रिय देवता आहे. केवळ शिक्षा करणे एवढेच तिचे काम नाही. एखाद्या व्यक्तीने जीवनात काही चांगले कामे केली असतील तर त्यांना शिक्षा होणार नाही.
साडेसातीच्या काळात ऊर्जित अवस्था व चांगले दिवसही येतील. म्हणजे जर साडेसाती पण मध्ये पण आपण म्हणतो ना, अरे ह्याला साडेसाती चालू आहे, म्हणजे एकच रास आहे. समजा तुम्ही आता मेष रास घ्या, तर मेष रास आहे, तर मेष राशीचे काही माणसं एकदम छान चांगलं आयुष्य जगतायत आणि काही माणसांना खूप त्रास होतोय, अगदी खूप त्रास होतोय. मग कळत नाही की अरे मेषच रास आहे, मग साडेसाती तर दोघांनाही आहे, मग ह्यांना त्रास होत नाही, मग काही लोकांना त्रास होत नाही, काही लोकांना त्रास होतो. याचं कारण हेच आहे की तुम्ही जर गेल्या त्याच्या आधीच्या 30 वर्षात तुम्ही चांगलं जे काही केलं असणार, चांगलं कर्म असणार, तर ते तुम्हाला त्याचं त्रास होत नाही. साडेसातीमध्ये 2.5 वर्षाचे एकूण 3 टप्पे असतात. लोक श्रद्धावान आहेत, जे लोक श्रद्धावान आहेत त्यांना त्रास कमी होतो व साडेसातीच्या काळात कितीही संकटे आली तरी देवाचे विस्मरण होऊन देऊ नका. म्हणजे तुम्हाला जर त्रास झाला तर त्यावेळेला असं म्हणू नका, देव बिव काही नाही, देव काही करत नाही, माझे एवढे मला त्रास होत आहेत तर माझ्याकडे देवाचं लक्ष नाही, किंवा तुम्ही थोडंफार काहीतरी देवाचं त्यावेळेला कराल, पोथी पुराण वाचाल, काहीतरी कराल आणि म्हणाल मी केलं पण मला काही त्याचा उपयोगच होत नाही, असं करून चालत नाही. कारण का तुम्हाला हा आधी तुम्ही जे कर्म केलेले आहेत, ज्या चुका केलेल्या आहेत त्याची शिक्षा ही साडेसातीमध्ये तुम्हाला होत असते. आणि नामस्मरण कधीही सोडू नका, विस्मरण होऊ देऊ नका. म्हणजे जर तुम्हाला देवाजवळ पोथी पुराण वाचायला जमलं नाही, मंत्र म्हणायला जमलं नाही, जपजाप करायला जमलं नाही, देवपूजा करायला जमलं नाही, तर मी मध्ये एकदा सांगितलेलं एका व्हिडिओमध्ये की मानसपूजा करा. बसल्या बसल्या तुम्ही 5 मिनटं डोळे बंद करून मानसपूजा केली तरी ती देवापर्यंत पोचते. आणि नामस्मरण सोडू नका, नामस्मरण करत राहा. नामस्मरणासाठी नाम कोणतंही घ्या, तुम्हाला जे पाहिजे ते घ्या, पण नामस्मरण सोडू नका. कारण तुम्हाला जर साडेसाती आली तर त्यावेळेला तुम्ही गोंधळून जाल, माणूस हैराण होतो. हैराण झालेला बघितलं आहे मी की साडेसातीच्या ह्याच्यामध्ये माणूस हैराण होऊन जातो, त्याला कळत नाही की हे काय चाललंय, मी काय करू, असं म्हणजे सगळी परिस्थिती अशी होते. त्यामुळे आपलं कर्म, आपलं वागणं चांगलं ठेवा, तर तुम्हाला साडेसातीमध्ये त्रास होणार नाही. तर देवाचे विस्मरण होऊ नये, नित्यभक्ती करावी, शनिदर्शन घ्यावे व शनीला म्हणजे साडेसातीमध्ये एक उपाय म्हणजे गुरुदेवांनी काय सांगितले की सूर्योदयाच्या आधी पहाटे 5:30ला तेलाचा अभिषेक शनीला करण्याची पद्धत आहे. म्हणजे ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी हे करावं.
पण सकाळी 5:30ला करावं आणि शनीचे दर्शन घेताना त्याची दृष्टी आपल्यावर पडणार नाही अशा पद्धतीने दर्शन घ्यावे, म्हणजे त्रासाची तीव्रता कमी होईल. म्हणजे तुम्ही हे केलं हे तुम्हाला भोगावं तर लागणारच आहे, पण त्याची जी तीव्रता असते ती थोडीफार कमी होईल जर तुम्ही हे उपाय केलात तर. परत एकदा सांगते, सकाळी 5:30ला म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी 5:30ला तेलाचा अभिषेक शनीवर करायचा. पण अभिषेक करताना शनीच्या समोर उभं राहायचं नाही, शनीची दृष्टी आपल्यावर पडणार नाही अशा पद्धतीने अभिषेक करायचं, त्याला नमस्कार करायचा, त्याची जे काही क्षमा मागायची ते मागायचं, तर तुमच्या ह्या त्रासाची तीव्रता कमी होईल. आणि एक लक्षात घ्या की साडेसाती होते ना तेव्हा न्यायनिवाडा होतो तुमच्या आयुष्याचा. तुम्हाला साडेसातीमध्ये कळतं की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे, कारण जी आपली माणसं असतात ना तीच आपल्याजवळ राहतात. जे तुमचा वाईट काळ आला ना की जे दूर होतात ना ती आपली माणसं नाही हे समजावं, कारण वाईट काळामध्ये पण जो आपल्यासोबत राहतो किंवा आपल्याला म्हणजे आपल्या मदत करतो किंवा काही हे करतो त्यावेळेला समजावं की ते आपली माणसं आहेत. त्यामुळे साडेसाती जशी आपण म्हणतो की जर कर्म वाईट असेल तर तुम्हाला भोग हे भोगावेच लागतात, पण साडेसातीमध्ये माणसं पण ओळखता येतात किंवा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आले तर त्यावेळेला म्हणजे तुम्हाला कळतं की कोण आपला आहे कोण परका आहे, किंवा माणसं आपोआप दूर व्हायला लागतात. एक म्हण आहे, असतील शिते तिथे नाचतील भूते. त्याप्रमाणे जेव्हा तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही पैसा खर्च करताय लोकांवर किंवा तुमचे मित्रमंडळी, लोकं म्हणजे काय अगदी बाहेरची लोकं नाही, मित्रमंडळींमध्ये पैसा खर्च करताय, तुम्ही सगळं व्यवस्थित खाणं पिणं सगळं तुमचं होतं आहे, तर त्यावेळेला तुमची ही भूतं म्हणजे ही माणसं सगळी तुमच्याभोवती जमा होतात, कारण तुमच्याकडनं त्यांना फायदा होत असतो. पण जेव्हा साडेसातीचा काळ आला आणि तुमचं जर सगळं म्हणजे हे कमी झालं, तुम्हाला काही मानसिक त्रास झाला, तुम्हाला शारीरिक त्रास झाला, तर ही भूतं आपोआप बाजूला व्हायला लागतात. ती मदत एकदा दोनदा हे करतील, मग हळूहळू त्यांना कळेल की आता यांच्यापासून आपल्याला काही उपयोग नाही किंवा काही मिळणार नाही, ते आपोआप लांब व्हायला लागतात. म्हणून साडेसातीमध्ये आपल्याला कळतं आपलं कोण आणि परकं कोण. त्यामुळे आत्तापासून लक्षात ठेवा, ज्यांना साडेसाती आहे म्हणजे येणार आहे, आता प्रत्येक राशीला कधी येणार आहे हे साधारण आजकाल यूट्यूबवर ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये कळतच असतं. तर येऊन गेली आहे, ज्यांची साडेसाती झाली आहे त्यांनी लक्षात ठेवा, पुढची 30 वर्ष जी काही तुमच्या ह्याच्यात साडेसाती यायला तुम्हाला जे वेळ आहे त्या वेळात चांगली कामं करा. म्हणजे कमीत कमी तुम्हाला काही चांगलं करता नाही आलं तर कमीत कमी तुम्ही दुसऱ्यांचं वाईट करू नका, खोटं बोलू नका, नीतीने वागा. म्हणजे हे करू नका, म्हणजे फसवाफसवी करू नका आणि वाम मार्गाने पैसा मिळवू नका. त्या पैशाला काही अर्थ नसतो. किंवा असा जर पैसा मिळाला तर दानधर्म करत जा भरपूर. दानधर्म केल्याने पण त्याची जी तीव्रता आहे, ते हे आहे, ते कमी होतं. काही वेळेला असं होतं, सरकारी लोकं असतात, त्यांना हे सगळं करावं लागतं, कारण ते वरचे लोकं पण असतात त्याच्यामध्ये. त्यामुळे असं जेव्हा कधी होतं त्यावेळेला लक्षात ठेवा, दानधर्म करा, गरिबांना मदत करा. हे सगळं केल्यामुळे तुम्हाला ह्याचा सगळ्याचा फायदा साडेसातीमध्ये होणार आहे. तर तुम्ही ज्यांना आता साडेसाती येणार आहे किंवा येऊन गेली आहे त्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि मला असं वाटलं की ह्या विषयावर म्हणजे बाहेर तुम्हाला एवढं चांगलं ज्ञान कोणी देणार नाही, आध्यात्मिक ज्ञान आहे हे सद्गुरू म्हणतात की असे देणारे लोक फार कमी आहेत सध्या. त्यामुळे मला असं वाटलं की हे तुम्हाला सांगावं. आता ज्यांना काही पटलं असेल तर चांगलंच आहे, नाही पटलं तर ठीक आहे, सोडून द्या. धन्यवाद.